हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तुम्ही बघितलीच कालची पूजा डे 1ची किती सुंदर आणि छान केलेली आहे. vastushanti Puja होती काल आणि आज आहे nauchandi Puja. तर त्याची तयारी करतायत सगळे, सगळीकडे आवरावर चालू आहे आणि गुरु पण आलेले आहेत. ते पूजेची तयारी करतायत. दादा बहिणी पण रेडी झालेले आहेत आणि मस्त दिसतंय सगळे छान छान. मी तुम्हाला दाखवते कशी तयारी चालू आहे ते.
हा कामात हळदी कुंकाचं ताट पुढे आपलं. काय म्हणतो? हा बरोबर. काय अडचण?
पृथिवी तत्पिता द्यौः
सोमसुतो मयो भुवस्तरश्विनाश्रयोदन्धिन्याजुवं
ईशानं जगतसुगत्पतिं धियन्निन्ववसे होमहे वयम्।
भूखानो जनापेन सामसुर्वेदे रक्षिणा वायुरर्धार्वसये।
स्वस्ति न इन्द्रो रुद्रश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगु शान्तिः शान्ति।
मा वेदना पर्युपासते।
तेषां नित्यं युक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्।
प्रधान संकल्पः.
स्मरणपूजनं च करिष्ये।
हात जोडून गणपतीला नमस्कार करायचा आहे. ओम श्वेतांगम श्वेतवस्त्रम सितकुसुमगणैर्पूजितं श्वेतगंधैः
क्षीराब्धौ रत्नदीपैः सुरनरतिलकं रत्नसिंहासनस्थां वीरपाशाङ्कुशाब्जाभयवरदं चन्द्रमौलिं त्रिनेत्रं ध्याये शान्त्यर्थमीशा। भवानी सांभाळून घे मला, तुझी पूजा मी जाणत नाही, तुझी पूजा मी जाणत नाही, कैसे घे याला, ऐसे करू घे मला, आई घे सांभाळून घे मला.
मना जगदंबा समर्थ वास्तु ध्रुवार पणमस्तु.
पाणी सोडून द्यावं, परत पळी
तत्सत् जगदंबार्पणमस्तु.
याच्यावर थोडं पंचामृत टाकून घ्या ना आणि कडेने फिरू द्या म्हणजे.
किती महिला येते बघा.
नमः. ओम महाश्वेतायै नमः. ओम वसुप्रियायै नमः. ओम सुवेन्यै नमः. ओम पद्महस्तायै नमः. ओम मुक्ताहारविभूषणायै नमः. ओम कर्पूरामोदिन्यै नमः. ओम श्वासायै नमः. ओम पद्मिन्यै नमः. ओम पद्ममन्दिरायै नमः. ओम खड्गिन्यै नमः. ओम चक्रहस्तायै नमः. ओम भुषुण्डिपरिघायुधायै नमः. ओम चापिन्यै नमः. ओम पाशहस्तायै नमः. ओम त्रिशूलवरधारिण्यै नमः. ओम सुबानायै नमः. ओम शक्तिहस्तायै नमः. ओम मयूरवरवाहनायै नमः.
गड आला पण सिंह गेला, मावळे मिळाले हौशी, संभाजीराजांचं नाव घेते वास्तुशांतीच्या दिवशी.
मस्त, चला तुम्ही घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून.
मस्त, छान. पुढे
घेऊ.
इंग्रजीतून चंद्राला म्हणतात म्हणून शाळारावांचं नाव घेते मुंगशींची सून.
चला, तुमचा नंबर आला आता.
गुलाबाचं फुल तोडते वाकून, नितीनरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मस्त. चला, कोण बाकी आता? तुम्ही घ्या.
स्वाहा. बृहत्कुक्षयै स्वाहा. सर्वास्यायै स्वाहा. प्रेतवाहनायै स्वाहा. दत्तशूककरायै स्वाहा. क्रौञ्चै.
आलू का चालू बेटा. इथं आमचं फुलं बारीक करण्याचं काम चालू आहे. येलो आणि हे व्हाईट. काल जास्त होते, काल 3 कलरचे फ्लॉवर्स होते, आज 2 आहे. हे पण आहे, पण आम्ही 2 याचे करतोय. आणि खूप सुंदर रांगोळी काढतात ते, आता काढतीलच. आता तुम्ही बघितलंच की पूजा चालू आहे, होम चालू आहे. आणि त्यानंतर काय करणार आहे ते अजून बलिपूजा करणार आहेत ते. बघू आपण कसं करतात.
म्हणा ओम कौशिकी रुधिरेण आप्यायताम अर्धम देवीं निवेदयेत.
रुधिरेण आप्यायताम
अर्ध देवीला नैवेद्य म्हणून द्यायचं. त्या ताटात.
बली भरपूर घेतला.
हा. बसा.
राहिलेले याचे आता चार भाग करा.
मधून दोन भाग करा. बरोबर. थांबा. आवेश.
काय?
आता त्याचे दोन परत.
बरोबर. आणि याचे मध्ये ठेवतो हे तुम्ही.
ते हात डोक्याला नका लावू.
बस.
शस्त्र देऊन टाका इथे.
बसा गुरुजी.
त्यांचा त्यांचा.
हे घ्या तुमच्याकडे. लाल करा.
नाही नाही, काही नाही, त्याला हे लावते.
ते दे का त्यांच्याकडं.
पॉज करा, परत कंटिन्यू.
फुलं आणि ते कोहळ्याचे तुकडे सगळे याच्यात मांडा. चारी बाजूला चार. फुलं बिलं सगळे पाटावरते सगळे त्याच्यात घे. अगरबत्ती बस.
एक मिनिट, मला इथे बसून आता. ठीक आहे, पळीत पाणी घ्यावं.
क्षेत्रपाल बलये नमः. सौभाग्य मंगल द्रव्यानि अर्पयामि. हातावर पाणी घेऊन त्याच्या भोवती पाणी फिरवायचं. दही वाहिले त्याच्यावरती फिरवा. सत्यंत्वरदेन परिषिंचामि ग्रासमुद्रां प्रादर्श. ओम प्राणाय स्वाहा. नैवेद्यं निवेदयामि. फलं ताम्बूलं द्रव्यदक्षिणां अर्पयामि. पुष्पांजलिनां ध्यायेत. समर्पयामि.
ओम विदार्यै नमः.
बलिभागं समर्पयामि.
ओम पूतनायै नमः.
बलिभागं समर्पयामि.
ओम पापराक्ष.
जाताना येताना मागं वळून पाहायचं नाही.
लक्ष द्या.
जाताना येताना मागं वळून पाहायचं नाही. कोणाशीही बोलायचं नाही. दिवा विजला, मनात शंका आणायची नाही, परत लावायचा सुद्धा नाही.
सगळ्यांना भस्म लावा, सर्वांना कपाळी गळ्याला लावायला द्या. मणिमंगळसूत्र.
या वाटीचा सुगंध घ्या.
असा हात धरा. घ्या, वास घ्या.
तुभ्यमां संप्रददे नमः. शुभ पुण्यतिथौ करिष्यमाणे यागाङ्गभूतं नानानां पुत्रेभ्यः ब्राह्मणेभ्यः गन्धादीनां पूजयिष्ये. ते
चेहरा दिसला का?
ठेवून द्या भांड.
इथे ठेवा.
हातामध्ये पाणी.
उर्वरित एक पळीभर पाणी.
म्हणायचंय मम गृहे परिवारजनानां नेत्ररोग दृष्टिदोष परिहारार्थम आज्यम संप्रददे.
मम गृहे परिवारजनानां नेत्ररोग दृष्टिदोष परिहारार्थम आज्यम
शुभवरदायिनि कवनासूर्ति शुभमंगल प्रभु मंगलमूर्ति शुभवरदायिनि कवनासूर्ति शुभकार्य देवी सप्तशृंगा मुख लोकामि गंगा जय देवी बहुगंगा जय देवी सप्तशृंगा करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो आरती करो शंकर की आरती करो हर हर की करो नटवर की भोले शंकर की आरती करो शंकर की.
सरबत रसना सरबत कृतीचे नाव घेतो मला.
बस.
समुद्राचे पाणी खूप आहे खारे, अजितरावांचे नाव घेते, त्यांच्यासाठी तोडून आणेन
चंद्र तारे. वा वा, अगदी त्या आता ते येतीपर्यंत गेल्या नाही, समुद्रापासून डायरेक्ट चंद्र तारे.
शतमानं भवति शतायुर्वै पुरुषा.
फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तद्वा फलप्रदानेन सदास्य मनोरथा.
यावत् भागीरथी गंगा यावत् देवो महेश्वरः. गणेश गहू गव्हात टाकून द्यायचे. हे नारळ सगळ्यांनी.
ते कोपऱ्यात हा, हात लाव भिंतीला.
ती गोष्ट सांगते.
हो, 1920 बघितलं ना तुम्ही? बनवलेला आहे 1920 रिटर्न 1920 खतरनाक.
आम्ही तो पिक्चर पाहिला.
स्वामी बाप्पा करा. स्वामी बाप्पा.
आरती झाली तिची आरती तर चालू झाली का?
स्वामी बाप्पा करा.
बॉटल.
हॅलो.